येवला खुनाची सुपारी घेऊन जीवघेडी मारहाण करणाऱ्या आरोपींना गावठी कट्टा व कोयत्यासह हो तालुका पोलिसांनी केले जेरबंद आरोपी कोर्टात जाताना म्हणत होते नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला किल्ला येवला तालुक्यातील सोमठाण देश येथील संशयित आरोपी प्रमोद कचरू सनावणे यांनी आपल्या सावत्र भावाचा खून करण्यासाठी अहिल्यानगर येथील सराईत गुन्हेगारांची टोळी बोलावली होती यावेळी गौरव दत्तू सोनावणे यांना मारहाण होत असताना पोलिसांना खबर मिळाली होती पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन आठ आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातील गावठी कट्टा ताब्यात नाशिक जिल्हा सुरू झालेली नाशिक कायद्याचा बाले किल्ला ही मोहीम येवल्यात देखील यशस्वी ये ठरली असून पोलिसांनी आरोपींच्या तोंडातून हा मंत्र वदवून घेतलाय महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे विंचूर येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावांच्या मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटील आणि त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोचण्याचा प्रयत्न केला पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला त्यांचा पाठलाग करून येवलाट या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा जिवंत असणारे तीन कारतूस हे जप्त करण्यात आलेले आहे बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ऍक्ट आणि इतर महत्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये सहा आणि सहापेक्षा पेक्षा अधिक गुन्हे तेही मर्डर अटेम्प्ट स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा